लोकसभेसाठी भाजपकडून उदयनराजेंना उमेदवारी, फडणवीसांनी घेतली भेट, चर्चांना उधाण. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांच्या उमेदवारीबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. उदयनराजे भोसले यांनी SATARA लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा जाहीर केली होती. दरम्यान रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उदयनराजेंची राहत्या घरी भेट घेतल्याने उदयनराजेंच्या उमेदवारीबाबत चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. साताऱ्याचे भाजपचे नेते खासदार उदयनराजे भोसले यांचा नुकताच वाढदिवस संपन्न झाला. या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis उदयनराजेंच्या जलमंदिर या राहत्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले. यावेळी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उदयनराजेंची भेट घेतल्यानंतर प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली. उदयनराजेंना प्रसा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो असल्याची प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली. त्यावेळी फडणवीसांनी म्हटलेलं आहे की पहिल्यांदा आम्ही जागा वाटप करणार आहोत. जागा वाटप झाल्यानंतर ती प्रोसेस होईल, त्यामुळे इतर पक्षांप्रमाणे घोषणा करणार नाही, प्रोसेसनुसार उमेदवारीची घोषणा होईल, चर्चा अनेक आहेत असं म्हणत उदयनराजेंच्या उमेदवारीवरही फडणवीसांनी बोलणं टाळलेलं आहे. उदयनराजे भोसले यांनी SATARA लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा जाहीर केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचंही त्यांनी तोंड भरून कौतुक केलं होतं. त्यामुळे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उदयनराजेंनी संकेत दिल्याची चर्चा रंगलेली आहे. भाजपकडून लोकसभा उमेदवार देण्यावर फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही आता बसून कोणत्या जागा लढवणार या संदर्भात निर्णय करू. आमची चर्चेची पहिली फेरी झालेली आहे. या फेरीत बऱ्यापैकी प्रश्न सुटलेले आहेत. आणखीन दोन तीन फेऱ्या आम्हाला कराव्या लागतील, ज्यामध्ये सर्व प्रश्न सुटतील. एकदा कोणत्या जागा लढायच्या यावर ठरलं की मी तुम्हाला सांगेन. माझ्यासारख्या नेत्याने बोलणं योग्य नाही. योग्य वेळी सर्व गोष्टी.
माझ्या नोकरीवर येऊ नका तुम्ही.
जागा वाटप झाल्यानंतर ती सगळी प्रोसेस होईल. त्यामुळे इतर पक्षांप्रमाणे बीजेपीमध्ये कधी अशी घोषणा करता येत नाही, प्रोसेसनीच घोषणा होते.
आमिर भाई केलं का तुझं सगळीत काय काय आम्ही तुम्हाला सक्रिय करतो ना, वरती कुठे होतो
काही चर्चा अनेक असतात, चर्चा तुमच्यामध्ये जास्त असते.
तुम्हाला आम्ही सक्रिय करतो, तुम्ही आमच्यावर हे करता.
मला असं वाटतं त्या प्रश्नाचं उत्तर दिलं मी.
साहेब, काल तुमच्या शुभेच्छा आहेत का उमेदवारीसाठी त्यांना?
माझ्या त्यांना नेहमीच शुभेच्छा आणि मला असं वाटतं की खरं म्हणजे त्यांचे माझे जे संबंध आहेत त्यामुळे मी तर नेहमीच त्यांच्यासोबत
ठीक आहे, ठीक आहे, काय होत असं आवाज.
साहेब, शिवसेनेच्या ज्या जागा तीन आहेत त्या तीन जागा भाजप लढवणार असं आहे, दक्षिण मुंबई असेल किंवा संभाजीनगर असेल, या ठिकाणी.
हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट, एक मिनिट,
आम्ही आता बसूया, बसून त्या कोणी कुठल्या जागा लढायच्या या संदर्भातला निर्णय करू.
बघा.
एक आमची प्राथमिक फेरी झाली आहे ती <clears throat> बऱ्यापैकी मला असं वाटतं त्यात आम्ही प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. अजून एक दोन फेऱ्या आम्हाला कराव्या लागतील, सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील आणि एकदा कुठल्या जागा लढवायच्या ठरलं की मी तुम्हाला सांगेन. बघा, माझ्यासारख्या नेत्यांनी अटकलबाजी करणं, किंवा त्या ठिकाणी फोरकास्टिंग करणं योग्य नसतं, त्या लेवलचं आम्ही नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी तुम्हाला सगळ्या.
समोर येतील. Bureau report, S B N Marathi, Satara.